बघू शकता किती गर्दी आहे माझ्या मागे. म्हणून ना मी फिफ्टी पर्सेंट ऑफ दोन टी शर्ट घेतलेले आहे.
काहीच हे नाही दाखवणार आहे.
तर इथे खूप छान छान कानातले, तर मी हे घेतले, बघू शकता. हे मला दीडशे असं असेच पडलेले आहेत, बघू शकता. खूप स्वस्त पडले आणि मस्त छान आहे. आणि मग नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे क्रिसमस आणि सगळ्यांना मेरी मेरी क्रिसमस. आणि तर तेच व्लॉग संध्याकाळी सुरुवात करते मी. आणि हा व्लॉग माहिती उशिरा येतोय खूप, तर आधीचे व्लॉग होते ते मी टाकले आणि त्याच्यानंतर हा व्लॉग खूप उशिरा येतोय तुमच्याकडे. तर तेच मध्ये माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी दोन दिवस व्लॉग टाकला नाही. तर तेच आता चाललेलं आहे आम्ही सिटी सेंटर मॉलला. आणि सिटी सेंटर मॉलला खूप छान क्रिसमस ट्री आहे, इतकं छान सजवलेलं आहे. तर मुलांना घेऊन तिथे चाललोय आणि तुम्हाला पण दाखवते नाशिकमधला सिटी सेंटर मॉलला कसं सजवलेलं आहे क्रिसमसच्या दिवशी. तर ते दाखवतेच तुम्हाला. रस्त्याने पण खूप गर्दी असेल, सांता क्लॉज वगैरे असे खूप ट्री लावलेले असेल दुकानांसमोर, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर आता इथे चहा ठेवलेला आहे, आता थोड्या वेळाने मी तयार होते आणि मग निघू. चला.
गाडी नाही म्हणून. ईशान एकटा जाते.
क्रिसमसची यात्रा. इथे चर्च आहे ना, यात्राच भरते. तरी ह्यावेळेस कमी आहे ना. हा, बापरे किती गर्दी आहे ना सिटी सेंटरला. या ते बघ, मस्त सजवलेलं. तर तुम्ही बघितलं असेल किती गर्दी आहे. निघालो तेव्हा किती गर्दी आणि मध्ये किती गर्दी असेल, हो ना विया? बापरे. चला बघू आता मध्ये किती गर्दी आहे. गाड्यांनी सुद्धा फुल पार्किंग झालेली बघू शकता. आम्हाला भेटली इथे जागा बघा. तर आता मध्ये जाऊन बघतो, बघू शकता पूर्ण फुल एकदम गर्दी आहे. आणि फोर व्हीलर पण तशी पूर्ण भरलेलं आहे सगळं.
किती गर्दी आहे ना. ये चल. हो, तर बघू शकता इथे मग बघितलं किती हो या हा कसं आहे. तर छान सजवलंय. अजून वरती गेल्यावर भारी वाटत एकदम दिसेल. बघू शकतो माझ्या मागे काय ग्रीन सांता बघा.
मग रेड सांता कुठे?
कियाराला पाहिजे का? कियारा काय गिफ्ट दिलं? हा चला चला इकडे.
म्हणजे ब्लू देईल काहीतरी.
हा चला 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 चला. डॅडी कुठे आहे? हा डॅडी तिथे. हो काय गिफ्ट दिलं दाखव. गिफ्ट दिलं काय माहिती काय. चला तर खाली खूप गर्दी आहे. आणि कियाराला गिफ्ट भेटलं. कोणी दिलं? संटाने. संटाने दिलं. तर इतकी गर्दी ना. आणि मस्त फोटो फोटोज वगैरे काढले मी. आता वरती जाऊन बघतो बरं. इथे का इथं बरं वाटतं जरा थंड थंड. हा उद्या गरम होत आहे. टोपी घालून आली, मला टोपी वरती काढावं लागेल. कियारा आता वरती आलो आम्ही. वरती छान वाटते थंड थंड जरा.
आणि वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवते पूर्ण खालचा. फिफ्टी पर्सेंट ऑफ दोन टी शर्ट घेतलेले आहे.
काय हे दाखवणार आहे.
चला वरती. तर इथे खूप छान छान कानातले, तर मी हे घेतले, बघू शकता. हे पूर्ण सेट आहे ना तो एकोणपन्नासला एकच आहे, पण ते काही काढून घेतलेले असं एकच आहे ना, असं वेगळं काहीतरी सिंगल. हा
हे असं
हा नाही नाही खड्यांची नाही घालत
सिंगल
मोठे.
मिंगल हे असं, हे बघ हे.
हा
हे असं मोठं,
दाखवा, तसं आहे माझ्याकडे,
हे असं, हे बघ हे.
दाखवा
हे असं
दाखवा. कडी हे पण चांगलं दिसेल बघ ना, चांगलं दिसेल ना हे पण.
हा
हा नको ते सेम तेच तेच आहे ना, नका नका. हा
हे बघ हे.
हे बघू शकता किती गर्दी आहे माझ्या मागे.
मॅक्स मधून मस्त मी टी शर्ट घेतले वापरण्यासाठी आणि कानातले घेतले. तर ते तुम्हाला घरी जाऊन दाखवेलच मी. इतकी गर्दी बघू शकता, खूप गर्दी आणि इतकं गरम होतंय ना, जायचं का? खूप गरम होतंय.
लॉंग पॅन्ट घेऊ.
हम्म खूप गर्दी ना, तरी ह्यावेळेस एवढी गर्दी नाही. मागच्या त्याच्या मागच्या वेळेस खूप गर्दी होती, असं चालायला जागा नव्हती एवढी. तर ह्यावेळेस काय एवढी गर्दी नाहीये, पण मग डोकं दुखायला लागलं. बदल होईल, चला मग. हो बापरे, केवढी गर्दी झाली बघ, किती गर्दी ना विहान. हा
त्या लाईनीत, या लाईनीत.
चला, गर्दी वाढलेली आहे, तुम्हाला दाखवलं खाली भरपूर गर्दी आहे, म्हणून लवकर निघालं निघालं पाहिजे, कारण निघता येणार नाही, पाय ठेवायला पण जागा नसते अजून थोड्या वेळाने. तर बघू शकता खूप खूप गर्दी आहे. बापरे केवढी गर्दी आहे. विहान, तर इतकी गर्दी आहे आणि अजून गर्दी वाढतेच आहे, अजून येतातच लोक. त्याच्या आधीच म्हटलं चला निघून जाऊ. मुलांना ट्री वगैरे दाखवलं, त्यांना त्यांनाच खूप कंटाळा आला होता. तर कियारा रडत होती, म्हटलं घरी घरी सांगत होती, म्हटलं चला पटकन जाऊ. आपण पण आलो ना क्रिसमस रिअल वाला, इथे त्यांना दरी खूप छान दिसते.
तर इतक्यात आलो घरी आणि म्हटलं चल स्वयंपाक करू. तर मी दोन टी शर्ट घेतलेले आहे मॅ मॅक्समधून. तर बघू शकता हा एक आहे, तर घरी वापरण्यासाठी. तर मस्त मला फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये पडलेले आहे. अडीचशेचे शर्ट तर मला दीडशे असं असेच पडलेले आहेत, बघू शकता. खूप स्वस्त पडले आणि मस्त छान आहे आणि मऊ एकदम घरात घालण्यासाठी. आणि हा एक आहे, असं आहे आणि मागून अशी डिझाईन आहे,
एकदम एकदम बबल गम सारखं येते.
असं छान आहे, मस्त आहे. तर अशी दोन टी शर्ट घेतलेले आहे. त्याच्यानंतर ना कानातले मला भेटले खूप छान, तर तुम्हाला दाखवते मी. इतकं डोकं दुखायला लागलं मला, मेडिसिन घ्यावं लागेल आता, तेव्हा स्वयंपाकाला मला जमेल. तर पहिली कानातले मी तुम्हाला दाखवते. मस्त येलो आहे, छान येलो कलर. सगळे फोर्टी नाईन फोर्टी नाईन रुपीजला मिळालेले आहे. तर पहिले तर आहे हे येलो कलर, बघू शकता असं छान दिसतील येलो, मस्त छान कलर आहे. नंतर हे घेतलेले आहे असे, हे पण एकशे नव्याण्णवचे कानातले एकोणपन्नासला आहे तिथे, खूप छान मॅक्समध्ये. तर मला असे कानातले खूप आवडतात, बघू शकता हे आहे. त्याच्यानंतर हा सेट आहे पूर्ण कानातल्यांचा, त्याच्यात मला बटरफ्लायचे इतके छान भेटलेले आहे. तर बघू शकता हे असे, तर बटरफ्लायचे आहे, खूप सुंदर आहे बटरफ्लायचे. त्याच्यानंतर ग्रीन आहे, हा सिल्वर आहे, मस्त आहे एकदम. तर असे कानातले कानातल्यांची जोड घेतलेली आहे एकोणपन्नास एकोणपन्नास रुपयाला. आणि टी शर्ट घेतले आणि इतकी गर्दी होती, खूप डोकं दुखायला लागलं माझं. तर आता मी गोळी घेणार आणि त्याच्यानंतर स्वयंपाक मस्त आज मटण करायचं आहे. मटण आणलेलं आहे, ते शिजत टाकणार याच्यावर. आणि बाहेर ना वैभव जाळ पेटवताय, त्याच्यामध्ये कांदा खोबरं भाजून घेणार आहे आणि मस्त ना पाट्यावर हे करून घेणार, पाट्यावर किंवा कुटून घेणार मी. आणि बाहेर फोडणी देणार, इथे पोळ्या आणि भात करून घेणार पटकन. तर असा प्लॅन आहे आजचा, बघू आता. आता आधी शिजत टाकते मटण, त्याच्यानंतर मग पुढचं प्रोसेस. चला आता आवरते आणि बोलते तुमच्याशी नंतर.
आली तर मी हा टी शर्ट घातला, म्हटलं आता घालते एक, तर कसा दिसतो नक्की सांगा मला. आणि कानातले पण घातले, इतके हलके इतके छान दिसतंय ना, तर भारी वाटतंय. आणि टी शर्ट पण घातला, मस्त लाईट वेट आहे आणि छान आहे मस्त. तर म्हटलं चला घालू, आणलाय तर. तर चला आता मी ना पटापट स्वयंपाक करून घेते, पीठ मळून घेते लवकर, भात टाकून देते आणि मटण टाकून देते. तर मटण टाकायला तर मला मोठंच घ्यावं लागेल, बघते आता कोणतं याच्यात बसेल की नाही काय माहिती, नाही बसणार याच्यात. मला ना मोठंच कुकर घ्यावं लागेल मटणासाठी. तर मोठंच कुकर घेतलेलं आहे मटनसाठी. तर चला आता मटण टाकून देते आणि एक साईडला पीठ पण मळून घेते. तर मी मटण ना कसं शिजवते, तेल टाकते, नुसतं ना जिऱ्याची फोडणी देते, नाहीतर मग मिरे, थोडेसे मिरे टाकते, बाकी दुसरं काहीच नाही टाकत. थोडेसे मिरे, कारण कियारा पण खाणार सूप, त्याच्यामुळे. आणि एक दालचिनीचा तुकडा.
ये मम्मी.
काय
पापड पापड
कोणता पापड?
उडदाचा तांबूळ नाही. डॅडी, डॅडी, उडदाचं का
त्याच्यामुळे त्या पद्धतीने तेवढंच घेणार पीठ.
तर ना एकदम थोडाच वेळ शिजवला, कारण इतकं ताजं मटण होतं ना, म्हणजे वैभव गेले आणि लगेच ताजं ताजं मटण मारलं होतं, तर त्याच्यामुळे कमी शिजवायचं. कमी म्हणजे पटकन बंद करायचं आणि तितकं मऊ होऊन जातं ना, जास्त ताजं मटण असलं का खूप खूप मऊ होऊन जातं ते. तर आता इथे एका साईडला भात ठेवून देणार आणि मटण इथे कमी याच्यावर करणार, शिजू देणार मस्त. आता मी पोळ्या वगैरे करून घेते आणि भात टाकून देते, त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. इथेच मध्येच मटण करून घेतलं मस्त, याच्यामध्ये गेलं काळ्या मसाल्याचं मटण केलेलं आहे. तर कुटून मसाला केला, पटापट कुटून घेतला कारण उशीर झाला ना, साडेनऊ वाजले. आता भात पण झाला, आता पोळ्या करते. आणि इतकं भारी झालेलं आहे ना, आम्ही असं ते सुकं आहे ना ते खाल्लं, खूप भारी झालं, तुम्हाला दाखवते. केलं आहे मटण आणि भात. आता गरम गरम पोळ्या करते, लगेच जेवायला बसणार. त्याच्यासोबत मस्त काकडी, कांदा, लिंबू, वा. तर चला आता मी पटकन ना पोळ्या करून घेते आणि मग त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी.
आपलं काळ्या मसाल्याचं मटण आणि खूप दिवसांनी केलं, इतकं भारी झालेलं आहे ना, बघू शकता. आता उकळते भाजी, तर एवढा रस्सा केला आणि मस्त अशा भांड्यात केलेला आहे, बघू शकता. आणि इथे आपला इंद्रायणी भात मटणासोबत, वा वा वा, किती छान कॉम्बिनेशन आहे. आणि आता पोळ्या करून घेते मी. पीठ मळून याच्यात ठेवलं होतं पिशवीत, मऊ होऊन राहतं.